नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला कैरीची, याला तुम्ही कँडी म्हणू शकता किंवा टुटी फ्रुटी म्हणू शकता किंवा मँगो कँडीसुद्धा म्हणू शकता. तर अशा प्रकारची हे कँडी किंवा टुटी फ्रुटी कशी बनवायची, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजे सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओचे मिळेल आणि सगळ्यात आधी तुम्हाला अशा प्रकारचे माझे पौष्टिक हेल्दी हे व्हिडिओ बघायला मिळतील, रेसिपीसुद्धा आणि ब्लॉगसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर सगळ्यात आधी आपल्याला काय लागणार आहे, तर इथे आपल्याला कैऱ्या लागणार आहे. तर कैऱ्या जास्त घेताना आंबट घ्यायच्या नाही, थोडी कमी आंबटवाल्या कैऱ्या घ्यायच्या आहे. आणि ह्या कैऱ्या मला वानोळा आला होता गावावरून, तर माझ्या भाचे सुनाच्या माहेरावरून माहेरला गेली होती, त्यांनी ह्या मला कैऱ्या दिल्या होत्या. तर आता एवढ्या कैऱ्याला लोणचं पण घालून झालं होतं, मुरंबासुद्धा करून झाला होता, तर काय करायचं, तर मग म्हटलं आपण अशी कँडी करून बघूया. तर चटपटीत अशी कँडी ही केलेली आहे. तर हे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे आणि त्याच्या असे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. छोटे मोठे तुम्ही कसेही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला असे चौकोनी आकारात आपल्याला एकसारखे असे काप करून घ्यायचे आहे. जशी आपण टुटी फ्रुटी करतो ना, अगदी तशाच पद्धतीने आपल्याला ही करायची आहे. तर ह्या पद्धतीने आता सगळी कैरी आपण कापून घेणार आहोत. आता बघा, एक वाटीभर आपली ही कैरी झालेली आहे, आपली साल काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर इथे आपल्याला एका कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला त्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जी आपण कैरी घेतलेली आहे ना, तर ती टाकून घ्यायची आहे. तर आपल्याला ही कैरी यामध्ये शिजवायची नाही, फक्त आपल्याला याचा कलर चेंज होईपर्यंत वाफवून घ्यायची आहे. म्हणजे कैरी जी आहे ना, त्याचा आकारही जसाच्या तसा राहतो आणि त्याचा थोडासा आंबटपणासुद्धा कमी होतो अशी उकडून घेतल्यामुळे. जेव्हा आपण टुटी फ्रुटी करतो ना, तर ती खूप छान लागते आणि जास्त दिवस टिकते यामुळे. तर असे याचे 2-3 फायदे आहेत तर उकडून घेण्याचे. नॉर्मली आपण जेव्हा कँडी करतो ना, तर डायरेक्ट आपण पाकामध्ये टाकतो, पण आपल्याला इथे तसं करायचं नाही, थोडीशी उकडून घ्यायची. आता इथे उकळी आल्यानंतर आणि आपली कैरीवरती तरंगायला लागली की समजायची आपली कैरी वाफलेली आहे. तर अशी आपल्याला खूप मऊ शिजवायची नाही, फक्त कलर चेंज होईपर्यंत वाफवून घ्यायची आहे. तर आपल्याला एक उकळीमध्येच आपल्याला ही कैरी काढून घ्यायची आहे. आता एका चाळणीत आपल्याला ही कैरी काढून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला इथे साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला साखरेचा पाक आपण 2 वाट्या साखर घेतलेली आहे आणि 1.5 वाटी इथे आपण पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला याचा घट्ट पाक करायचा नाही, फक्त साखर वितळेपर्यंत आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. साखरेला उकळी आली की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपल्याला याचा कच्चा पक्का पाक असा आपल्याला करायचा नाही. आता आपण इथे गॅस बंद करू आणि आता आपल्याला हे 3 भागांमध्ये एक साखर एकसारखी वेगळी करायची आहे. तर त्याआधी आपल्याला इथे ह्या कैऱ्या आहे ना, तर ह्या पाकात आधी टाकायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला 3 भागात डिवाइड करायचं आहे. आता अशाच थोडा वेळ आपल्याला ही गॅस बंद केलेला आहे. इथे साखरेच्या पाकात थोडा वेळ ह्या अशाच भिजू द्यायच्या आहे. आणि मी इथे 3 वाट्या घेतलेल्या आहे. तर तिन्ही वाट्यांमध्ये आपण तुम्ही तसंही कलर तुम्हाला जर टाकायचे नसेल ना तर तुम्ही असाच ठेवू शकता, पण मी इथे त्यामध्ये कलरचा वापर करणार आहे. तर फूड कलर आहे माझ्याकडे, त्याचा वापर करणार आहे. तिन्ही वाट्यांमध्ये आपल्याला एकसारखे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर माझ्याकडे बघा 3 प्रकारचे कलर आहे, एक रेड आहे, एक निळा आहे आणि एक ग्रीन आहे. तर तुमच्याकडे जे असेल ते टाका किंवा नसेलच ना तर तुम्ही अशी डायरेक्ट हे केली ना तरी चालेल. तर याच्यात माझ्याकडे काही लिक्विडचे कलर आहे, काही पावडरचे कलर आहे. तर हे इसेन्ससारखे कलर मिळतात तुम्हाला, कुठल्याही केकच्या दुकानात हे असे कलर मिळून जातील. तर 3 ते 4 थेंब मी इथे कलरचे टाकलेले आहे. आता इथे मी हा निळा कलर आहे माझ्याकडे, दिसताना तो ग्रीन दिसतो पण हा ब्ल्यू कलर आहे, तो पण यामध्ये आपल्याला 3 ते 4 थेंब टाकून घ्यायचा आहे. आणि याच्यात आता माझ्याकडे ग्रीन कलर आहे, फूड कलर आहे हा, आणि तो पावडरमध्ये आहे. तर बघा दोन्ही कलर जवळपास सेमच झाले होते, पण थोडासा मला पिवळा टाकायला हवा होता, पण माझ्याकडे तो नव्हता, म्हणून मी अशा प्रकारचे जे कलर होते ते इथे टाकलेले आहे. आता हे आपल्याला असे 24 तास आपल्याला हे असेच भिजत टाकायचे आहे पाकात आणि कलरमध्ये असेच भिजत ठेवायचे आहे. तर बघा आता 24 तासानंतर तुम्ही बघू शकता कैऱ्यांमध्ये छान असा कलर पण मुरलेला आहे आणि पाक पण छान मुरलेला आहे. तर आता इथे आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. हे तिन्ही कलर आता वेगवेगळे आपल्याला गाळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे उन्हामध्ये सुकवायचे आहे. तर जितका जास्त वेळ भिजवाल ना तर तितकं तुमचा पाक आणि कलर कैरींमध्ये मुरेल. आता वेगवेगळे आपल्याला हे गाळून घ्यायचे आहे.
आणि हा जो पाक आहे ना कलरवाला, आपल्याला तो टाकून द्यायचा नाही, याचं तुम्ही सरबत बनवू शकता. त्याच्यात कैरीमुळे आंबटपणा तर आलेलाच आहे, पण वरतून थोडंसं लिंबू पिळून तुम्ही हे पाहुण्यांना, कोण घरी जर पाहुणे आले तर त्यांना असं सरबत तुम्ही बनवून देऊ शकता. तर खूप छान असं सरबत तयार होतं. आता पहिला आपण ग्रीन कलर हा गाळून घेतलेला आहे, ग्रीन कैरी, तर ती अशी पसरून घ्यायची आहे. एकाच ताटात आपल्याला सगळे टाकायचे आहे. तर बघा तिन्ही कलरचे आपण इथं ब्ल्यू, ग्रीन आणि रेडचे आपण ह्या ताटात टाकून घेतलेले आहे. आणि हे नंतर आपल्याला झाकण घालून आपल्याला वाळवायचे आहे, म्हणजे आपला कैरीचा कलर उडणार नाही, कलर अगदी जसाच्या तसा राहील. तर मी वरती गच्चीवर हे वाळत ठेवलेलं आहे. आता हे जे सरबत आहे ना ते तुम्ही कुठल्याही बॉटलमध्ये असे भरून ठेवू शकता फ्रीजमध्ये, हे खराब होणार नाही. आणि कधी पाहुणे आले तर तुम्ही झटपट असे वेगळ्या प्रकारचे कलरफुल सरबत तुम्ही बनवू शकता झटपट. यामध्ये थोडंसं लिंबू पिळून तुम्ही याचं सरबत बनवू शकता. म्हणजे यातला आपला कुठलाही पार्ट तुम्ही जो वापरलेला आहे ना तो वाया जाणार नाही आणि फेकून द्यायची सुद्धा गरज लागणार नाही. आता हे मी तिन्ही बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर बघा आता हे टुटी फ्रुटी आहे ना ती मी गच्चीवर नेऊन आता वाळत घालणार आहे. जिथं तुमच्याकडे गॅलरीत जर ऊन येत असेल तर तुम्ही गॅलरीतही ठेवू शकता. त्यावर आपल्याला एक कपडा घालून घ्यायचा आहे. म्हणजे वरती आपण जेव्हा गच्चीवर ठेवतो किंवा उन्हात ठेवतो ना तर धूळ वगैरे त्याच्यात जाते आणि कलरही उडतो, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला कपडा टाकून घ्यायचा आहे. तर मला हे जवळपास 3 दिवस लागलेले आहे सुकवण्यासाठी, कारण ऊन कमी होतं, ऊन इतकं नव्हतं जास्त, म्हणून मला थोडे जास्त दिवस लागले होते. तर जास्त कडक ऊन असेल तर तुम्ही 1-2 दिवसातही सुकवू शकता, 2 दिवसात आरामात सुकतं. आता इथे थोडीशी मी जिरा पावडर टाकलेली आहे, थोडासा चाट मसाला टाकलेला आहे, तर काही मसाले आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर अर्धा अर्धा चमचा टाकलेला आहे. इथं काळं मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि 2 चमचे साखर टाकलेली आहे. तर साखर ही पावडरची टाकायची आणि अशा प्रकारे त्याला लावून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कोणी प्रेग्नेंट महिला असेल ना त्यांच्यासाठी चटपटीत अशी कँडी खायला खूप छान लागते. आणि टुटी फ्रुटी असेल तर त्याला तुम्हाला मसाला वगैरे लावायची गरज नाही, ती तुम्ही अशीच बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. आता तुम्ही हवाबंद डब्यात तुम्ही वरती किंवा फ्रीजमध्ये ही वर्षभर खराब होणार नाही, वर्षभर तुम्ही ही वापरू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही टुटी फ्रुटी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.